नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या दिवसभराचं म्हणजे कामाचं रुटीन सांगणार आहे. तर इथे बघा, सकाळी अगोदर मी एक ब्लाऊज शिवला होता. एक ब्लाऊज झाल्याच्या नंतर हा दुपारी पूर्ण ब्लाऊज जो आहे तो मला स्टिच करून संध्याकाळपर्यंत द्यायचा होता. तर हा आरीवर्क केलेला ब्लाऊज होता, खूप चुरगळला होता. म्हणलं त्याला सगळ्यात अगोदर आपण इस्त्री करून घेऊया आणि इस्त्री करून घेतल्यामुळं काय होतं, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तरी ते बघा, सगळ्यात अगोदर मी त्याला इस्त्री करून घेतलं आणि नंतर ह्याचं कटिंग करून ठेवलेलं आहे. फक्त आपला जो मेन ब्लाऊज पीस आहे तो इथे कट करायचा राहिलेला आहे. तर सगळ्यात अगोदर याला व्यवस्थित इस्त्री करून घेते आणि नंतर मग blousecutting करते, कारण हा लग्नाचा ब्लाऊज आहे, त्यामुळे संध्याकाळी मला इथे द्यायचा आहे. तर आता हा ब्लाऊज ज्यावेळेस मी कट करायला घेतला होता त्यावेळेस 3 वाजून गेलेले होते. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी इथं blousecutting करायला घेतलेला आहे आणि हा blousecutting करून ह्याच कस्टमरचे अजून 2 साड्या आहेत, त्या 2 साड्या फॉल बिडिंग करून त्या पण द्यायच्या आहेत संध्याकाळी. तर बघू आता किती काम होतंय संध्याकाळपर्यंत. तर त्या 2 साड्यांचे ब्लाऊज मी ऑलरेडी शिवलेले आहेत आणि त्याचा एकाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणजे फुल व्हिडिओ नाही, पण शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे की सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशा प्रकारे तयार करायचं आहे. तर त्याला खूप छान असा सपोर्ट मिळालेला आहे तुम्हाला सगळ्यांचा. खूप छान आपला व्हिडिओ चाललेला आहे तो. आणि हा जो ब्लाऊज आहे वर्क केलेला, तर हा जो ब्लाऊज आहे याची साडी नव्हती फॉल बिडिंगला, फक्त ब्लाऊज होता. आणि blousecutting आहे ती मी रात्रीच करून ठेवली होती. फक्त जो मेन ब्लाऊज पीस होता तो चुरगळलेला होता, म्हणून मी रात्री कटिंग करून नव्हता ठेवला. आणि शक्यतो जे ब्लाऊज पीस असते, ब्लाऊज असते ती मी रात्रीचीच कटिंग करून ठेवते, म्हणजे आपले दिवसभर जास्त शिवणकाम होतं. इथे बघा, पूर्ण ब्लाऊज माझा इथं कट करून झालेला होता. त्याच्यानंतर आता हा स्टिच करणार होते मी. आणि ज्यावेळेस आपण वर्कचं ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, जसं की म्हणजे वर्क केलेल्या ब्लाऊजला आता तुम्ही सिंगल मशीनवर सुद्धा खूप सुंदर अशी फिनिशिंग देऊ शकता, जेणेकरून त्याचं मणी वगैरे तुटू नाहीत. कारण जर आपण डबल फूटवर ब्लाऊज शिवत असतो अशा वेळेस काय होतं, ज्याच्याकडे सिंगल फूट नसतं ना ते आपण डबल फूटवर shilai मारायला जातो, पण कधी कधी त्या जे मणी वगैरे असतात वर्क केलेले त्याच्यावर जर आपली मशीन गेली, दाब चढला तर ते मणी जे आहेत ते तुटतात, तर मग सगळेच धागे हळूहळू निघत जातात. त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक हा आरीवर्कचा ब्लाऊज शिवावा लागतो. तरी ते बघा, सगळ्यात अगोदर मी इथं फ्रंट पार्ट तयार करून घेते आणि नंतर मग आपण हात आणि बॅक पार्ट तयार करून घेऊया. कारण मग आपला ब्लाऊज पाठीमागचा भाग आता वर्क केलेला आणि हाताला पण वर्क असतो, त्याला शिवायला थोडासा वेळ जातो. त्याच्यामुळे अगोदर पटकन आपण पुढचा पार्ट तयार करून घेतला ना मग पाठीमागचा भाग तयार झाला की पटकन जोडून हात पण पटकन जोडून आपला ब्लाऊज असा पटकन शिवून होतो. तर इथे बघा मुंड्याचा जो साईड पार्ट आहे तो मी इथे जोडून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथं आता दुसरा पार्ट जोडून घ्यायचा आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो आहे आपला 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि सिंगल कटोरीपासून मी डबल कटोरी तयार करते. तर त्याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे ऑलरेडी आपल्या चॅनेलवर. तर हा पण ब्लाऊज तसाच आहे. तर इथे बघा आता दोन्ही पण पार्ट आपल्या इथं जोडून झालेले आहेत. आता कटोरी जोडून घ्यायची आणि योगपट्टी जोडून घ्यायची. आणि कटिंगचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ज्यांना जमत नसेल त्यांनी ते व्हिडिओ नक्की बघा. आणि आपण जी सिरीज चालू केली होती नवीन शिकणाऱ्यांसाठी त्याच्यात पण मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज, सिंपल ब्लाऊज, पोरटक्स, प्रिन्सेस कट सगळे ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही दाखवलेलं आहे. इथे बघा मध्येच मुलगा येत होता, झोपला होता, झोपेतून उठला होता. ट्युशनला जायचा टाईम झालेला होता त्यांचा आणि विचारत होता की चहा बनवू का चहा, कारण त्यांना ट्युशनच्या जायच्या अगोदर चहा नाश्ता काहीतरी द्यायला लागतं. तर मध्येच त्यांना उठून परत चहा नाश्ता बनवून दिला. तर इथे बघा आता योगपट्टी जोडायचं चालू आहे. आणि जर आपण ब्लाऊज एकदम म्हणजे परफेक्ट असा शिवला ना तर पटकन आपला शिवून पण होतो. फक्त मध्ये मध्ये सारखं उठायला वगैरे लागलं ना तर मग ब्लाऊज आपला वेळेत शिवून होत नाही, खूप वेळ जातो शिवायला. त्यामुळे एकदा शिवायला बसलं ना शक्यतो पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत उठायचंच नाही, म्हणजे ब्लाऊज आपला खूप पटकन असा शिवून होतो. आणि ज्यावेळेस घाई असते त्यावेळेस मध्येच काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम तर येतच राहतात. धागा तोट, कधी कधी मशीन पण आपली व्यवस्थित चालत नाही, सगळे प्रॉब्लेम होतातच. आणि हा ब्लाऊज संध्याकाळी द्यायचा होता आणि ऑलरेडी खूप लेट झालं होतं, कारण या ब्लाऊजला बटणं होते आणि ब्लाऊज शिवण्यापेक्षा जास्त बटन हुक लावायचा जास्तच कंटाळा येतो. कोण कोण असं आहे ज्याला ब्लाऊज शिवण्यापेक्षा हुक आणि बटन लावायचा कंटाळा येतो, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी शक्यतो बाहेरच देते हुक आणि बटन लावायला, पण ज्यांच्याकडे मी हुक बटन लावायला दिलते ते सध्या आता गावी गेलेले आहेत, त्यामुळे सगळं काम आता मलाच करावं लागतं. साडीला फॉल वगैरे लावायचं, नाहीतर मग मी साडीला हात shilai मी फॉल लावून देते त्यांना, फक्त हात शिलाईला देते आणि ब्लाऊजला हुक आणि बटन लावायला देते. आणि त्या पण पटकन लगेच करून देतात. कितीही अर्जंट असला आपलं घाईत 1-2 तासात जरी ब्लाऊज द्यायचा असला ना तरी लगेच हुक बटन वगैरे लावून देतात, त्यामुळे त्यांची खूप सारी हेल्प होते. पण आता सध्या ते गावी गेलेले आहेत, त्यामुळे सगळं काम एकटीलाच करावं लागतं आणि हुक आणि बटणं लावायला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे कंटाळा येतो जरा हुक बटन लावायचा. ब्लाऊज शिवायचा नाही, ब्लाऊज एकदम पटकन असं शिवून होतो आपला. तर इथे बघा आता मी बाही जोडायला घेतलेली आहे आणि मी इथं डबल फुटवरच बाही जोडत आहे. तर तुम्ही बघू शकता जे आता त्यांना खाली ना इथे लटकन लावायचे होते. आता नवीन खूप ट्रेंड आहे असे हाताला मण्यांचं लटकन बनवायचा वर्कमध्ये, तर त्याच्यासाठी मी इथं थोडीशी जागा सोडलेली आहे, कारण कस्टमरने सांगितलं होतं की त्यांना नंतर खाली मणी लावायचे आहे, त्याच्यामुळे. नाहीतर मग आपण ज्यावेळेस आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस जे वर्क केलेलं असतं अगदी त्याला चिकटूनच आपण पूर्ण shilai घेत असतो.
तर इथे बघा एक बाही जोडून झालेली आहे. आता आपण दुसरी बाही जोडू आणि पाठीमागचं बाही जोडून इथं आपला पूर्ण ब्लाऊज इथं रेडी होणार आहे. आणि इथे बघा हे वर्क केलेलं आहे आणि या वर्कला जास्त पण नाही पैसे घेतलेले, फक्त 800 का 900 रुपयेच घेतले होते वर्क करायला आणि कमी पैशामध्ये खूप सुंदर असं वर्क करून दिलेलं आहे. आणि इथंच म्हणजे आमच्या शेजारीच एक मुलगी आहे, ती आरीवर्क शिकलेली आहे नवीनच, त्यामुळे तिने कमी पैशात पण खूप सुंदर असं वर्क करून दिलेलं होतं. आणि हे वर्क फक्त 800 रुपयाला केलेलं आहे. तर इथे बघा आता दोन्ही बाह्या जोडून झाल्या होत्या आणि पुढचा भाग मी इथं तयार करून घेतलेला आहे, कारण मध्येच उठावं लागलं होतं मुलांना चहा बी बनवून, त्यामुळे याला काच बटन पट्टी लावायची राहिली होती आणि गळ्याला पण पट्टी लावायची राहिली होती. तर मग मध्येच मी बाही जोडायला घेतली. आता गळ्याला पट्टी लावून घेऊया. तुम्हाला जर इथं गळ्याला पायपिंग करायची असेल तर गळ्याला पायपिंग देखील करू शकता, पण मी इथेच पट्टीच लावून घेणार आहे, कारण याला मला रेडीमेड पायपिंग लावायची आहे. जी गोल्डन कलरची आपली रेडीमेड पायपिंग येते ना, ती इथं लावणार होते मी. सेम मॅचिंग अवेलेबल पण होती माझ्याकडे, त्यामुळं मी अगोदर पट्टी लावून घेते आणि नंतर मग आपण त्याला पायपिंग लावायची. तर इथे बघा पुढचं दोन्ही भाग आपले व्यवस्थित एकदम तयार झालेले आहेत. आता आपण पाठीमागचा भाग तयार करायला घेऊया. तर इथे बघा पाठीमागच्या भागासाठी अशा प्रकारे इथं वर्क केलेलं होतं. आणि जेव्हा आपण पाठीमागचा भाग आपण वर्क केलेला असतो त्यावेळेस स्टिच करताना सगळ्यात अगोदर काय करायचं, बरोबर त्याचा सेंटर काढून घ्यायचा. म्हणजे जे दोन्ही साईडचे वर्क केले असते ते एकावर एक प्रॉपर डिझाईन येईल असं ठेवायचं. त्याच्यानंतर जो मध्ये असेल तिथं आपल्याला कट मारून घ्यायचा आणि अस्तरला पण बरोबर कट मारून घ्यायचा आणि दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून व्यवस्थित असे जोडून घ्यायचे. तर इथे बघा पाठीमागचा भाग पण मी व्यवस्थित असा जोडून घेतलेला आहे. आणि गळ्याला shilai मारताना इथं आपल्याला थोडीशी जागा सोडून shilai मारायची, डबल पोट असतो त्याच्या वेळेस, म्हणजे काय होतं आपल्याला shilai मारायला जागा राहते आणि मणी वगैरे तुटत नाही. तर त्या प्रकारे इथं बघा मी पूर्ण ब्लाऊज इथं गळा स्टिच करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढचे पार्ट पण जोडून घेतले. आणि त्या जेव्हा पण आपण ब्लाऊजला फिटिंग करतो त्यावेळेस काय करायचं, जेव्हा पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग असतात ना, त्या हात जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचं. थोडेफार कमी जास्त असेल तर ते आपल्याला ॲडजस्ट करून सरळ करून घ्यायचे आणि नंतरच फिटिंग करायची, म्हणजे आपला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. नाहीतर जर आपण डायरेक्टच बाही जोडायला घेतली न चेक करता तर मग एक तर मुंड्यातली shilai वर खाली होती आणि ब्लाऊजही फिटिंगला बसत नाही. जर तुमच्या मुंड्यातली shilai परफेक्ट असेल ना तरच आपला ब्लाऊज पण परफेक्ट येतो, हात वर खाली करायला एकदम कम्फर्टेबल असा राहतो आणि ब्लाऊज पण आपला दिसायला व्यवस्थित दिसतो, एकदम परफेक्ट अशी फिटिंग असेल तर.
तर फिटिंग करायच्या अगोदर काही गोष्टी चेक करायच्या असतात, त्यांना नक्की चेक करा. 1-2 मिनटं जातात, पण आपला ब्लाऊज असतो ना तो एकदम परफेक्ट असा येतो. आणि ज्यांना ब्लाऊजची फिटिंग करायला जमत नाही त्यांच्यासाठी एक मी म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे बघा, तो एकदा नक्की चेक करा. त्याच्यात एकदम छोट्या छोट्या गोष्टी एकदम बारकाईने मी सगळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेले आहेत की ब्लाऊज फिटिंग करताना कुठल्या वेळेला कुठली गोष्ट चेक करायची, कशी करायची, एकदम परफेक्ट असं सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, नक्की एकदा चेक करा, कारण खूप म्हणजे खूपच सोप्या पद्धतीने एकदम 100% परफेक्ट फिटिंग येणार असे मी टिप्स त्यात तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तो व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. तर इथे बघा बोलता बोलता आपला बाही पण जोडून झालेली आहे आणि आता आपण फिटिंग करायला घेऊया. तर बघा एक बाही जोडून झाली आणि शोल्डरच्या तिथे थोडंफार कमी जास्त झालेलं असेल तर आपल्याला तिथं चेक कमी जास्त झालेलं असेल तर थोडंसं कट करून घ्यायचं आणि दोन्ही पण शोल्डर आहेत ते एकदम परफेक्ट असे सरळ करून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला बाही जोडायची. इथे बघा दुसऱ्या साईडची पण बाही जोडून झालेली आहे. आता या ब्लाऊजची मी पूर्ण फिटिंग करून घेते आणि त्याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते, कारण प्रत्येक कस्टमरच कम्फर्टेबल नसते की त्यांचा फोटो शेअर करण्यासाठी, तर मी असंच तुम्हाला डायरेक्ट त्याचा फोटो काढून तुमच्यासोबत शेअर करते. पण ब्लाऊज जो आहे त्यांनी ह्यांचेच याच कस्टमरचे दुसरे 2-3 ब्लाऊज होते ना, तर ट्रायलसाठी मी त्यांना एक ब्लाऊज शिवून घालायला दिला होता अगोदरच. तो ब्लाऊज त्यांना एकदम परफेक्ट म्हणजे त्यांना एवढा आवडला ना, हा ब्लाऊज त्यांनी नंतर टाकला अगोदर, कारण हा लग्नाचा ब्लाऊज होता ना, तर त्यांनी डायरेक्ट माझ्याकडे टाकला नव्हता शिवायला, अगोदर दुसरे 2 ब्लाऊज टाकले होते, त्यातला एक मी त्यांना शिवून घालायला ट्रायलसाठी दिला होता आणि त्यांना तो ब्लाऊज एवढा आवडला ना, खूप परफेक्ट अशी फिटिंग बसली. मग त्यांनी नंतर हा लग्नाचा ब्लाऊज पण माझ्याकडे इथं दिला होता शिवायला. तर इथे बघा आता पूर्ण ब्लाऊजची आपली फिटिंग झालेली आहे. तर चला मी तुम्हाला आता याचा फायनल लुक दाखवते कसा झाला आहे ते. ओके, तर इथे बघा आता पूर्ण ब्लाऊजची इथं माझी फिटिंग करून झालेली आहे आणि फिटिंगची shilai मारल्याच्या नंतर त्याच्या बाजूला आपल्याला अजून एक 2-2 shilai मारायची असतात, म्हणजे आपल्या टोटल जे फिटिंगची shilai असते ती टोटल मी 3-3 shilai मारून देते. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला ब्लाऊज आलेला आहे. मुंड्यातली shilai पण एकदम परफेक्ट आलेली आहे, फिटिंगही एकदम परफेक्ट अशी येते. तर इथे बघा असा हा पूर्ण ब्लाऊज आपला बनवून तयार झालेला आहे. कसा वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.